त्यांना म्हणालो की हे कोण आहेत माहित आहेत का तुम्हाला? ते म्हणे कोण नामदेव ढसाळ, हम पहचानते नहीं. तुम्ही कसं ठरवणार की पब्लिकला काय कळत नाहीये, त्यामुळे आम्ही ठरवणार पब्लिकने काय बघायचं किंवा काय नाही बघायचं. हा आरोप आहे. त्याचं कारण भारताच्या सिनेमा इंडस्ट्रीचं एवढं मोठं नुकसान होतं ह्यांच्या ह्या एकांगीपणामुळे. जसं मीडियातल्या काही लोकांनी असं हायलाईट केले की नामदेव ढसाळांच्या बायोपिकवरती हे सिनेमा आहे. हा बायोपिकवरती हा सिनेमा नाहीये.
Mallika Amar Shaikh ज्या आहेत, ढसाळ साहेबांच्या पत्नी आहेत, त्यांनी देखील एक असा मुद्दा मांडलाय की तुम्ही जेव्हा चित्रपट आता हा बनवत आहात त्याच्यामध्ये जी ही कविता ढसाळ साहेबांची तुम्ही घेतली आहे, कॉपीराईटसाठी त्यांनी आरोप केला आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांची परवानगी घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
जर त्यांनी हा सिनेमा बघितला तर त्यांचंही मत बदलेल. त्यांनी ज्यांना राईट्स दिलेले आहेत ते पांडे कोण आहेत आम्हाला माहिती नाहीये. आम्ही विकत घेतले वगैरे ही भाषा योग्य नाही ना.
महाराष्ट्राच्याच नाही तर सबंध भारताच्या साहित्य विश्वामध्ये जे नाव फार आदरानं घेतलं जातं असं नाव म्हणजे पद्मश्री नामदेव ढसाळ. साहित्य विश्वामध्ये आजपर्यंत आपण त्यांच्या कविता ऐकून, ज्यांच्या कविता वाचून आणि ज्यांच्या कवितांमधून आपण प्रेरणा घेत आलोय अशा नामदेव ढसाळांबाबत साहित्य विश्वामध्ये किंवा वाचकांमध्ये प्रचंड आदर आहे. पण अलीकडेच एक बातमी समोर आली. एक दिग्दर्शक एक चित्रपट बनवतात आणि चित्रपट जेव्हा सेन्सॉर बोर्डकडे जातो तेव्हा ते त्या चित्रपटामध्ये ज्या नामदेवराव ढसाळांच्या कविता आहेत त्या बघून म्हणतात की कोण नामदेव ढसाळ, आणि मग सबंध महाराष्ट्र पेटून उठतो. आपल्यासोबत तो जो चित्रपट आहे Chal Halla Bol, या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत Mahesh Bansode सर. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, एकंदर हे काय प्रकरण आहे आणि जेव्हा तुम्ही चित्रपट हा बनवलात आणि सेन्सॉर बोर्डकडे घेऊन गेलात तेव्हा नेमकं काय घडलं ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
प्रथमतः सर्व रसिकांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपण हा सिनेमा जो बनवलेला आहे त्याची पार्श्वभूमी सुरुवातीला माहिती असणं खूप गरजेचं आहे. गेले 19 वर्ष मी ह्या सिनेमा क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि इथं असणारी सांस्कृतिक दहशत मला पदोपदी जाणवते. बहुजन समाजाचे विषय जेव्हा मांडले जातात सिनेमा क्षेत्रातून तेव्हा तेव्हा ही सांस्कृतिक दहशत काम करत असते आणि तुम्हाला काम करू देत नाही. म्हणून आम्ही एक लोकांचा सिनेमा, पीपल्स मूवी मुवमेंट नावाची एक चळवळ सुरू केली ह्या क्षेत्रामध्ये. जेवढे पण कलाकार आहोत ह्यापैकी कोणीच पैसेवाला नाही किंवा भांडवलदार नाहीये. मी तर एका खेडेगावातून छोट्याशा घरातून आलेला माणूस आहे. पण सगळ्यांनी ठरवलं की सर आपण करायची फिल्म, आणि मग आम्ही लोकवर्गणीतून लोकसहभागातून हा सिनेमा आम्ही केला. ह्या सिनेमाचं अर्ध्याहून जास्त शूट हे डॉक्युमेंटरी टाईप आहे. एखादा शेतकरी शेतात ऊसात पाणी पाजतोय आणि आम्हाला वाटलं की हे कॅरेक्टर होऊ शकतं, जायचं आणि त्यांना हे बोला म्हणणार ते बोलायचे. असं हे डॉक्युमेंटरी टाईप शूट केलेला फिल्म आणि थोडंसं क्रिएट केलेले सीन असं एकत्रित मिळून हा सिनेमा तयार झालेला आहे.
एकंदर हा विषय आहेच, म्हणजे आता 2-3 दिवसापासून हा सगळा विषय सुरू आहे आणि त्या संदर्भामध्ये तुम्हालाही आतापर्यंत अनेक जणांचे फोन आले असतील किंवा पूर्ण जी दलित चळवळ आहे ती पेटून उठली आहे.
हा.
पण यासोबत आणखी एक मुद्दा आता पुन्हा वर आलाय, तो म्हणजे Mallika Amar Shaikh ज्या आहेत, ज्या ढसाळ साहेबांच्या पत्नी आहेत, त्यांनी देखील एक असा मुद्दा मांडलाय की तुम्ही जेव्हा चित्रपट आता हा बनवत आहात त्याच्यामध्ये जी ही कविता ढसाळ साहेबांची तुम्ही घेतली आहे त्या संदर्भामध्ये कॉपीराईटसाठी त्यांनी आरोप केला आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांची परवानगी घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे एकंदर एका बाजूला Censor Board आहे आणि एका बाजूला आता Mallika Amar Shaikh यांचा आरोप आहे, तर ही जी दुहेरी जी अडचण आहे तुम्ही त्यामध्ये सापडलात, याबद्दल काय सांगाल?
ऍक्च्युली खरं तर मल्लिका ह्या आमच्या मोठ्या ताई आहेत. त्यांची पुस्तकं आम्ही वाचलेली आहेत, त्यांची प्रेरणा घेत आलेलो आहे. मी 19 वर्ष ह्या लाईनमध्ये आहे. ह्याच्या अगोदर मी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्समध्ये 3 वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे मला जाण आहे याची की कॉपीराईट काय प्रकार आहे किंवा काय नाही.
ओके.
पण ह्या सिनेमासाठी कॉपीराईटचा काही इश्यू येत नाहीये, म्हणून आम्ही त्यांची काही परमिशन घेतली नाही. कारण कोणतीही गोष्ट म्हणजे जसं मीडियातल्या काही लोकांनी असं हायलाईट केले की नामदेव ढसाळांच्या बायोपिकवरती हे सिनेमा आहे. हा बायोपिकवरती हा सिनेमा नाहीये. जर तो बायोपिकवरती असता तर आम्हाला ते कॉपीराईट आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. फक्त जाऊन त्याच्यात जाऊन पुढे आम्हाला असं म्हणायचं आहे की त्यांनी ज्यांना राईट्स दिलेले आहेत ते पांडे कोण आहेत आम्हाला माहिती नाहीये. आणि ते ज्या पद्धतीने बोललेत ना, तर नामदेव ढसाळांची काही किंमत होऊ शकत नाही ना. त्यांची ते काय आम्ही विकत घेतले वगैरे ही भाषा योग्य नाही ना. आणि पांडे कोण ठरवणार?
हो, बायोस्कोप प्रोडक्शन आहे.
हा, बायोस्कोप.
हो हो हो.
हा, हा, त्याचे जे पांडे आहेत ते काय नामदेव ढसाळांना विकत त्यांचे घेऊ शकत नाही ना. आणि ते कोण लागले की त्यांना आम्ही चळवळीतले नामदेव ढसाळ दाखवायचे की नाही दाखवायचे हे त्यांची परमिशन घ्यायची. मल्लिकांजीशी माझं बोलणं होईल. त्यांना मी मुंबईमध्ये जेव्हा फिल्मचा शो ठेवला होता पद्मश्री नामदेव ढसाळच्या स्मृती दिना दिवशी, त्या दिवशी आम्ही त्यांना निमंत्रितही केलेलं होतं. पण त्यांच्या आजारपणामुळे प्रकृती त्यांची बरी नव्हती, त्यामुळे ते येऊ शकले नव्हते. जर त्यांनी हा सिनेमा बघितला तर त्यांचंही मत बदलेल, ते हे बोलणार नाहीयेत. आणि दुसरं मला असं एक लक्षात येतंय की पांडे त्यांच्या मागे का लागलेत हे सगळं बोलून घ्यायला किंवा बोलायला, तर आता हा विषय तापलेला आहे. ह्याच्यामध्ये Chal Halla Bol ह्या सिनेमावर चर्चा होत आहे. पद्मश्री नामदेव ढसाळांच्या कवितांवर चर्चा होत आहे. Censor Board आणि हे जी व्यवस्था आहे ती कशा पद्धतीनं बहुजनांची गळचेपी करत आहे हे सगळं आता खुल्या मैदानात आलेलं आहे, जागतिक लेवलवरती आलेलं आहे. तुमच्यासारख्या मीडियाने हे सगळे उचलून धरलेलं आहे.
हो.
त्याचा कुठेतरी फायदा त्यांच्या फ्युचरच्या फिल्मला व्हावा अशा उद्देशाने ती पत्रकार परिषद मला दिसते. त्यामुळे त्याच्याकडे मला असं वाटतं की जास्त लक्ष न देणं योग्य असेल. आपण जास्त लक्ष देऊया की आपली भूमिका जी आहे सिनेमा संदर्भाची किंवा सेन्सॉर बद्दलची, म्हणजे मी अजून जाऊन पुढे म्हणेल की हा चळवळीचा सिनेमा आहे, तो सेन्सॉर करणे आणि तो पडद्यावर येणे हा खूप मोठा भाग नाही आहे. आपण सहज एखाद्या OTT देऊन तो समाजात आणू शकतो.
हो.
आपला लढा आहे ना तो समाजातल्या तरुणांनी समजून घ्यायला पाहिजे की बहुजनांचे विषय जागतिक पातळीवरती येऊ नयेत ह्यासाठी जो काही Censor Board स्थापन केलेला आहे किंवा जी काय त्याची रचना केलेली आहे, त्याचे जे कायदे तयार केलेले आहेत ज्याला आपण गाईडलाईन म्हणू, ते तुम्हाला हटवावे लागतील आणि त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे, त्यासाठी आपल्याला ही लढाई करायची आहे आणि निमित्त मात्र हा Chal Halla Bol हा सिनेमा आहे, एवढं माझं म्हणणं आहे.
नाही महेशजी, तुम्ही म्हणजे सेन्सॉर बोर्डवरती जे आरोप करत आहात तेही एका बाजूला आहेतच, पण मुळात स्वतः Mallika Amar Shaikh म्हणाल्यात की जर कुठलाही कवी असेल, लेखक असेल, त्यांच्या मृत्यूनंतर 50 वर्षांनी जे राईट्स आहेत लेखनाचे ते तुम्ही म्हणजे वितरित होतात किंवा फ्री होतात.
हो.
पण आता त्यांचं जे म्हणणं आहे म्हणजे त्या जर त्याचा आरोप करत आहेत, पण त्यांनी जर पुढे कायदेशीर मार्ग आजमावला तर मग तुम्ही काय कराल?
काय नाही, त्यांना करू द्या ना. आपण त्यांना अगोदर एकतर आम्ही त्यांना सांगेन की फिल्म बघा आणि फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं की हा कॉपीराईटचा इश्यू होतो आणि ते कायद्याने कारवाई करायचं म्हणत असतील तर मग तो नाही, आता त्याच्यावर आपण जर तरच्या गोष्टीवर काय बोलू शकत नाही, बरोबर. पण माझं एवढीच त्यांना रिक्वेस्ट असेल की एकदा तुम्ही सिनेमा बघा आणि त्याच्यानंतर ठरवा.
जर तुम्ही आता सांगितलं की फिल्म जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल शॉट्स वापरले डॉक्युमेंटरी स्वरूपामध्ये, मग जर असं केलं असेल तर फिल्म म्हणून या जे पण आपण काय म्हणू सिनेमा आहे, फिल्म म्हणून त्याला तुम्ही पुढे का आणताय, डॉक्युमेंटरी म्हणून का नाही?
हा, मग तेच सांगतोय की शूटिंग माझं डॉक्युमेंटरी टाईप झाले आणि काही सीन आम्ही क्रिएट केले आणि त्यांचं एक सरमिसळ करून ही एक फिल्म तयार झाली, वेगळी फिल्म आहे.
हो.
त्याच्यामध्ये म्हणजे नेहमी आपण फिल्म बघतो की एक हिरो असतो, एक हिरोईन असते वगैरे असं असतं, तसं नाहीये. ही एका 6 मुलांची आणि समाजाची गोष्ट आहे. पहिल्यांदा असा मराठीत प्रयोग होतोय, तर त्या अँगलने तुम्ही त्या सिनेमाकडे बघायला पाहिजे.
हो.
कारण तुम्ही तो सिनेमा बघायला लक्षात येईल की डॉक्युमेंटरी टाईप म्हणजे ते वास्तव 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 आणि प्लस फिल्मी टाईप असं सगळं ते मिक्स आहे.
हो. तर मग हा सिनेमा जेव्हा तुम्ही सेन्सॉर बोर्डकडे घेऊन गेलात तेव्हा त्यांचं म्हणणं काय होतं, ज्यामुळे आता सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वाद पेटलाय, त्यांचं म्हणणं नेमकं काय होतं आणि त्यांनी काय काय गोष्टी नोंदवल्या तुमच्यासमोर?
हा, फिल्म घेऊन आम्ही सेन्सॉर बोर्डात गेलो, जसं होतं तसंच झालं. कारण त्या सेन्सॉर बोर्डामध्ये जे 4 ज्युरी आणि एक ऑफिसर नेमतात फिल्म बघायला, ते 4 ज्युरी आणि एक ऑफिसर नेमला गेला. सिनेमा बघायच्या वेळेला आम्ही बाहेर होतो, माझ्याबरोबर पॅन्थर सुमेध जाधव, दोस्त रवी भिलाने, दोस्त संजय शिंदे, पोपट सातपुते अशी सगळी चळवळीची मंडळी माझ्यासोबत होती.
हो.
फिल्म संपल्यानंतर ॲज it is त्यांनी आपल्याबरोबर डिस्कशन करायला पाहिजे होतं. सिनेमातली कुठली गोष्ट त्यांना पटली नाहीये, काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी डिस्कशन न करता तिथे आम्हाला सांगितलं की ह्या सिनेमामध्ये कुठलाही कट नाहीये, सिनेमा तुमचा ॲज it is pass होणार आहे, फक्त ह्या सिनेमाला UA certificate द्यायचं की ए द्यायचं ह्याच्यावरती आमच्या ज्युरींमध्ये मतभेद आहेत आणि ते मतभेद आमचे मिटवण्यासाठी आम्हाला 3 दिवस द्या.
हो.
तरी बाकीचे कार्यकर्ते सांगत होते की 3 दिवस नाही, समोरासमोर होऊ द्या. पण मला असं वाटलं की ठीक आहे, 3 दिवस मागतायत आणि सिनेमात काही कट नाहीये, तर आपण बघूया काय होतंय, म्हणून आम्ही 3 दिवस दिले. 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 7 दिवस झाले, तरी त्यांचा कसलाही रिप्लाय नव्हता. मग आम्ही फॉलोअप घ्यायला सुरू केला, आम्ही ऑफिसला भेटी द्यायला सुरू केल्या, कोणताही ऑफिसर भेटायला तयार नाही. शेवटी 15व्या दिवशी त्यांची मला नोटीस आली आणि ती नोटीस वाचल्यानंतर मला धक्का बसला.
हो.
त्याच्यामध्ये वरतीच लिहिलं होतं की UA साठी तुमचा सिनेमा रिजेक्ट केलेला आहे.
ओके.
जे की ऑफिसर बोलला होता तुमचा सिनेमा कुठलाही कट नाहीये.
म्हणजे सुरुवातीला त्यांनी सकारात्मकपणा दाखवला, पण नंतर त्यांनी नोटीसमधून हे सगळं काही सांगितलं.
हा, म्हणजे ते त्यांचं एक षडयंत्र समोर येतं त्या नोटिसावरून की UA साठी रिजेक्ट आहे आणि जर तुम्हाला ए सर्टिफिकेट हवा असेल तर आम्ही दिलेले कट्स ते तुम्हाला फिल्ममधून काढावे लागतील आणि मग फिल्म सबमिट करा, मग आम्ही त्याच्यावर विचार करू ए साठी.
ओके.
आम्हाला समजत नव्हतं की ह्या सिनेमामध्ये ए अडल्ट असं काय आहे की जे ए साठी त्यांनी सांगितले आणि प्लस त्यांनी दिलेले कट असे कोणते कट आहेत. तर त्यातला पहिला कट त्यांनी सुचवलेला आहे तो ह्या महाराष्ट्रामध्ये आराध्य दैवत असलेलं खंडोबा, त्या खंडोबाची घराघरात पूजा होते, त्याचा जागरणाचा कार्यक्रम असतो, जागरणात जे काय लोकनृत्य होतात त्याचं एक पावित्र्य आहे आणि त्या लोकनृत्यामध्ये डान्स करणारे म्हणजे नृत्य करणारे जे कलाकार असतात त्यांना पूर्वी धान्याच्या स्वरूपात दान दिलं जायचं, आता पैशाच्या स्वरूपात दान दिलं जातं. आणि दान देण्यामध्ये लहान मुलांना पुढं करतात, कारण लहान मुलांच्या हस्ते दान दिलं तर ते जास्त पवित्र अशी एक भावना आहे या महाराष्ट्रामध्ये. ते सीन ह्या सेन्सॉर बोर्डाने काढायला लावलेले आहेत. दुसरा कट जो त्यांनी दिलेला आहे की ह्या गावामध्ये जेवढे पण मंदिराचे सीन आहेत ते सगळे मंदिराचे सीन काढा. त्याचं रिझन आम्ही विचारलं तर ते रिझन त्यांनी सांगितलं की हे हिंदू देवतांची मंदिर आहेत आणि त्याच्यामुळे हिंदू देवतांचा अपमान होतो, हिंदू संस्कृतीचा अपमान होतो.
बरं.
जेव्हा आम्ही त्यांना म्हणालो की साहेब आम्ही पण हिंदूच आहोत ना मुळात, नंतर आम्ही धर्मांतर वगैरे केले तुमच्या जातांमुळे. आणि डोंबिवलीसारख्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की एका मंदिरामध्ये एका महिलेवर रेप करून तिला मारून टाकली होती. आता असा जर सीन आम्हाला पडद्यावर घ्यायचा असेल तर मंदिर अवॉइड कसं करणार? त्याच्या जाऊन पुढे त्यांनी सांगितलं हरामखोर हा शब्द शिव्या आहे आणि तो काढा. आम्ही त्यांना विचारलं की हरामखोर शब्द शिव्या आहे हे तुम्ही कुठल्या डिक्शनरीत किंवा कुठे बघितलं?
हम्म, हम्म.
आम्ही हरामखोर ह्या शब्दाचा अर्थ शोधण्यासाठी तुम्ही अरबिक भाषाचे काय पुस्तक वाचलेत का? त्यांचा उगम कुठे झाला ते त्याचा अभ्यास आहे का? तुम्ही कुराण वाचलेला आहे का?
हम्म.
त्यातल्या कुठल्याही ह्यांनी ते कुराण वाचलेलं नाही, अरबिकचं नॉलेज नाही, त्यांना हरामखोर हा शब्दाचा अर्थच माहिती नाहीये. त्यांना असं वाटतं की इथे बोली भाषेत हरामखोर शब्द वापरतात म्हणजे ती शिव्या आहे आणि ती काढली पाहिजे.
हम्म.
त्याच्या जाऊन पुढे हरामखोर नावाचा सिनेमा सेन्सॉरने पास करून तो रिलीज झालेला आहे. नवाजुद्दीन सिद्दीकी त्याचा हिरो आहे.
हो हो.
नमक हराम, हा नमक हराम अमिताभ बच्चनची फिल्म आहे, ती आलेली आहे. अशा कितीतरी हरामखोर नावाच्या शिव्या असलेले सिनेमे आलेले आहेत, मराठीत पण आलेले आहेत वगैरे भरपूर आलेले आहेत. हे जाणून बुजून केलेलं हे दिसतंय. आणि त्याच्याही जाऊन पुढे म्हणजे हायट आहे ह्या सेन्सॉरवाल्यांची की पद्मश्री नामदेव ढसाळ, त्यांना ते पद्मश्री माहित नाही, नामदेव ढसाळ माहित नाही. ते म्हणे त्या सिनेमामध्ये एक कविता आहे आणि त्याच्यामध्ये शिव्या आहेत, अश्लीलता आहे, शिरवळ भाषा आहे, ती कविता काढा.
हम्म.
आम्ही म्हणालो की त्या कवितेच्या अगोदर जो मुलगा कविता बोलतोय, कारण हा सीन आपण कसा क्रिएट केलाय की खास सिनेमासाठी शूट म्हणून आपण ही कविता घेतलेली नाही. हा सिनेमा चळवळीवरचा आहे, बरोबर?
ओके.
हा सिनेमा चळवळीचा आहे. ह्या चळवळीमध्ये अनेक अनेक लोक, सर्वसामान्य लोक आहेत आणि एक आंदोलन सुरू होतं.
हो.
त्या आंदोलनामध्ये दोन कार्यकर्ते लोकांना आंदोलनाचं भाषा सांगताना तो एक कार्यकर्ता सांगतो की मी जास्त बोलणार नाही, एक कविताच तुम्हाला खूप काही सांगून जाईल. आणि तो ती कविता बोलताना आम्ही ते शूट केलेलं आहे.
हम्म.
आणि ते झाल्यानंतर आम्ही त्या कार्यकर्त्याला म्हणालो की बाबा हा जो तुमचा आंदोलनाचा जो सीन आम्ही शूट केलेला आहे, आम्ही एक असा सिनेमा करतोय, त्याच्यात घेऊ का? तो बोलला घ्या ना सर, खूप चांगला आहे आणि तुमचं चांगलं काम आहे.
हो.
म्हणून मग तो आपण सीन त्याच्यात घेतलेला आहे. आणि ती कविता पुढे दिसते आणि त्याच्या मागं अख्खं आंदोलन दिसतं. म्हणजे रस्त्यावरती जाळपोळ आहे, लोकांना म्हणजे तुरुंगात टाकलेलं जातंय, पोलिसांची लाठीमार, धूर, हे ते सगळं ते आंदोलनाचे सीन ह्या कवितेच्या मागे दिसतात.
हो.
तर त्यांना म्हणालो की हे कोण आहेत माहित आहेत का तुम्हाला? ते म्हणे कोण नामदेव ढसाळ, हम पहचानते नहीं.
हम्म.
मग त्यांना आम्हाला समजून सांगावं लागलं की पद्मश्री पुरस्कार मिळालेले नामदेव ढसाळ आहेत, त्यांच्या कविता अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट झालेल्या आहेत, अनेक युनिव्हर्सिटीमध्ये शिकवले जातात कविता.
बरोबर आहे.
आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत त्या कविता ऐकून.
बरोबर आहे. तर आता हा जो मुद्दा म्हणजे आता हे दोन मुद्दे खरं तर आता पुढे आलेत पुन्हा. आता याच्यामध्ये आणखी असं आहे की अश्लीलता म्हणून किंवा हे चुकीचं आहे, जास्त वल्गर होतंय म्हणून Censor Board जेव्हा सांगतंय की ह्या कविता काढा किंवा हे डायलॉग्स काढा, हे सीन काढा. पण अलीकडे आपण बघतोय की असे अनेक सिनेमे, जसं तुम्ही हरामखोर या शब्दाचा उल्लेख केला, मग त्या नावाने आलेल्या चित्रपटांचा उल्लेख केला, पण अलीकडे असे अनेक सिनेमा आहेत ज्यामध्ये उघडपणे गुन्हेगारीला प्रोत्साहन दिलं जातं आणि सगळ्यांना हे दिसूनही येतं. त्यामध्ये थिएटरमध्ये ज्या फिल्म दाखवल्या जातात, OTTच्या व्यतिरिक्त म्हणतोय, ज्या Censor Board जिथे येतोय मध्ये, तर अशा सिनेमांमधून जे म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देणं असेल किंवा त्याच्यामध्ये अश्लीलता दाखवणं असेल, हे प्रकार वाढत असताना एकीकडे असं होऊ द्यायचं आणि दुसरीकडे समाजाला आरसा दाखवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या कविता नामदेवराव ढसाळांनी लिहिल्या त्यांनाच विरोध करणं, हे याकडे कसं बघता तुम्ही?
हा, मग हा परत मुद्दा तोच आलाय की ह्या सेन्सॉरचा शस्त्र म्हणून एक सिस्टम वापर करते. दुसरी गोष्ट, सिनेमा निर्मिती किंवा सिनेमा जे येत आहेत त्याच्यातली अश्लीलता किंवा त्याच्यातला चांगलेपणा किंवा त्याच्यातली संस्कृती हे तिथे बसलेले 5 लोक एसीतून कसे ठरवणार? समाज एवढा जागृत आहे, भारतीय समाज एवढा विचार करणारा आहे. पब्लिकनी त्यांना जी भारतीय राज्यघटनेने दिले अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हे करून आणि ते पब्लिकनं ठरवावं की बघावे की न बघावे, कारण तेवढं पब्लिक आहे हुशार. तुम्ही कसं ठरवणार की पब्लिकला काय कळत नाहीये, त्यामुळे आम्ही ठरवणार पब्लिकने काय बघायचं किंवा काय नाही बघायचं.
म्हणजे एका अर्थाने तुम्ही सेन्सॉर बोर्डवरती हा आरोप करताय की जे काही मुद्दे आहेत म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट वर्गासाठी काम करायचं किंवा काही विशिष्ट मुद्देच लपवून ठेवायचे, त्यांना पुढे येऊ द्यायचं नाही.
बरोबर, बरोबर. हा आरोप आहे.
तर
त्याचं कारण भारताच्या सिनेमा इंडस्ट्रीचं एवढं मोठं नुकसान होतं ह्यांच्या ह्या एकांगीपणामुळे की जागतिक सिनेमा परिषद झाली, त्याच्यामध्ये माजिद माजिद नावाचा ऑस्कर विनर डायरेक्टर तो म्हणतो की भारत देश एवढा मोठा आहे, ह्या भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात, विविध संस्कृती आहेत आणि इथे सिनेमे सुद्धा सगळ्यात जास्त बनतात, पण इथल्या सिनेमामध्ये भारत देश दिसत नाही.
हो
आदिवासींच्या वेगवेगळ्या भागातले जे कल्चर आहे ते सुद्धा सिनेमात मांडावं म्हणून आम्ही त्यांच्या मुलांना आम्ही फ्रीमध्ये फिल्म मेकिंगचे कोर्स चालू केलेले आहेत, महिलांना फिल्म मेकिंगचे कोर्स चालू केलेले आहेत, तृतीय पंथांसाठी फिल्म मेकिंगचे कोर्स चालू केले आहेत. प्रत्येकाने आपलं संस्कृती, आपलं कल्चर, तुमचं म्हणणं, तुमच्या व्यथा कथा ह्या सिनेमाच्या माध्यमातून मांडल्या पाहिजेत आणि त्या जगाच्या पातळीवर गेल्या पाहिजेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ही सिनेमा असाच सहज बोलता बोलता केलेला आहे, परंतु ह्या सिनेमाला आज जगाच्या पातळीवरती 262 फिल्म फेस्टिवलमध्ये सहभाग, नॉमिनेशन, अवॉर्ड जिंकलेला आहे.
हो हो
याचा अर्थ हे आपलं कल्चर आहे, त्या कल्चरची मागणी आहे जगात, त्यांना बघायचं आहे हे सगळं.
हो. नाही, तुम्ही आता बोलताना हाही मुद्दा मांडला की Censor Board का ठरवेल या सगळ्यांसाठी. तुम्ही असं म्हणालात की हे लोकांना विचार करू देत की ते योग्य आहे की अयोग्य. पण याच्यामध्ये असा आणखी एक प्रश्न उपस्थित राहतो की जर समजा सिनेमे असे सेन्सॉर बोर्डच्या हातातून न जाता पुढे आले किंवा कुठल्याही ऑथराइज्ड बॉडीकडून न हाताळले जाता पुढे आले, तर याच्यामध्ये असे काहीही म्हणजे कुणीही असं अश्लीलता जास्त दाखवू शकतो, त्यामध्ये सेक्स जास्त प्रमाणात येऊ शकतो किंवा याहीपेक्षा जर अधिक खालच्या थराला जाऊन जर सिनेमे दाखवले गेले तर मग त्यावर कोणाचा वचक असेल?
नाही, आता हे सगळं चालूच आहे ना, कोणाचं होतं काय? <laughs> सगळं चालूच आहे. <laughs> मोबाईल लहान मुलांच्या हातात आहेत आणि हे सगळं चालू आहे.
हो.
नेटवरती कुणाची बंदी नाहीये. आणि जर मग करायचं असेल तर मग ते अरबी काही देशांमध्ये नेटवर बंदी घातली तशी मग बंदी घाला, सगळं थांबू द्या मग. तर तसं आपल्याला करायचं आहे का? आपला देश हा लोकशाहीवर चालतो.
यानंतर म्हणजे आता पुढे काय? तुम्ही ह्या सगळ्या सोशल मीडिया कॅम्पेन्स थ्रू हा आवाज तर उठवून धरालच किंवा इतर सगळे कार्यकर्ते धरतायत, पण कायदेशीररित्या ही बाजू कशी सांभाळाल? म्हणजे आता यापुढे ही कविता ठेवायची की ती काढायची, परत ठेवायची असेल तर मग त्यासाठी तुम्हाला कुठल्या म्हणजे कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागेल किंवा तुमचा त्याबद्दल काय प्लॅन आहे, काय योजना आहे?
हा सिनेमा पब्लिकचा आहे, तो पब्लिकने ठरवावा. बहुजन समाजाची एक पॅरलल फिल्म इंडस्ट्री उभा राहिली पाहिजे, कारण हे लोक आपल्याला म्हणजे अजिबातच म्हणजे ते दगडावर दगड आपटण्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे पब्लिक ठरवेल काय करायचं आहे. पण सेन्सॉरच्या विरोधातली लढाई जी आहे ह्या सिनेमाच्या माध्यमातून, ती लढाई आमची सुरू आहे आणि ती आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत. काही वकील आहेत चळवळीचे, काही आता नवीन वकीलही आपल्याला जॉईन होत आहेत. हे सगळे मिळून ते कायदेशीर लढाई चालू आहे. आम्ही सगळे रस्त्यावरची लढाई पण लढत आहोत, सुरू झालेलं आहे आता महाराष्ट्रात आणि आम्ही आता वेगवेगळ्या पातळीवरती लढणार आहोत.
तर आपल्यासोबत होते Chal Halla Bol या चित्रपटाचे दिग्दर्शक Mahesh Bansode सर. सर, खूप खूप धन्यवाद, आपण आमच्यासोबत जोडला गेलात.